हातपाय बांधलेल्या अवस्थेत नाल्यात आढळले मायलेकीचे मृतदेह. पालघर तालुक्यातील सावरे गावात आई आणि दीड वर्षाच्या मुलीच्या दुहेरी हत्याकांडाचा मागमूस मनोर पोलिसांना लागला नव्हता. हातपाय बांधून आई आणि मुलीचा ओहळात फेकून दिलेला मृतदेह पाण्यावर तरंगल्यानंतर पोलिसांना या हत्याकांडाची माहिती मिळाली. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर संबंधित महिलेचा दीर संदीप डावरे आणि नणंद सुमन करवट या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. तिसऱ्या फरार आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. सावरे गावाजवळील ओहोळामधील पाण्यात दगडाला बांधलेल्या अवस्थेत महिलेचा मृतदेह आढळला. ही माहिती पोलीस पाटील यांनी मनोर पोलिसांना दिली. मृतदेह पाण्याबाहेर काढल्यानंतर तो वाणीपाडा येथील सुष्मिता प्रवीण डावरे यांचा असल्याचे निष्पन्न झाले. तिची अज्ञाताने हत्या करून मृतदेह वाहत्या पाण्यात दगडाला बांधून टाकला होता. चौकशीअंती या महिलेची मुलगीही गायब असल्याची माहिती मिळाली. सुष्मिता ही पती व दीड वर्षाच्या मुलीसोबत शेतघरात राहत होती. आरोपी आणि मृत महिलेमध्ये जमिनीवरून वाद झाला होता. महिला रात्री मोबाईलवर बोलताना आरोपीने तिच्यावर झडप घालून तिचा खून केला. त्यानंतर झोपलेल्या मुलीचाही खून करून त्यांचे मृतदेह पिशवीत कोंबून त्यांना दगड बांधून ओहळात फेकले. मनोर पोलिसांना मृत महिलेचा दीर संदीप डावरे याचा संशय आला. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपणच हत्याकांड केल्याचे आणि पुरावा नष्ट करण्यासाठी दोन्ही मृतदेह ओहळात दगडाला बांधून टाकल्याचे कबूल केले. या कामी बहीण सुमन हिनेही मदत केल्याची कबुली दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Palghar.